नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची नवीन योजना काय आलेली आहे तर मुख्यमंत्री वयोश्री योजना 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार, ऑनलाईन अर्ज सुरू, मोबाईलवरून करा ऑनलाईन अर्ज. या योजनेबद्दल आपण आता जाणून घेऊया. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे, तर लक्षपूर्वक देऊन ऐका, जेणेकरून आपल्या घरातल्या मोठ्या माणसांसाठी ते काम येईल. मुख्यमंत्री वयोश्री योजना ऑनलाईन अर्ज सुरू झाले असून तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता. ज्यांचे वय 65 वर्षांपेक्षा जास्त आहे अशा ज्येष्ठ नागरिकांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये शासन जमा करणार आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी ऑनलाईन लिंक शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आली आहे. हा अर्ज एकदम सोपा असून अगदी मोबाईलद्वारे देखील सादर करता येते. हा अर्ज केल्यानंतर अजून एका अर्जाची प्रिंट काढून संबंधित पत्त्यावर ही कागदपत्रे पाठवायची आहेत. लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना 1500 रुपये प्रति महिना तर मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत तरुणांना 10,000 रुपये प्रति महिना मिळणार आहेत. आता नंबर आहे तो ज्येष्ठ नागरिकांचा. ज्येष्ठ नागरिकांना आता मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत 3000 रुपयाचा लाभ मिळणार असून आता यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्जाची लिंक, GRची लिंक आणि PDF स्वरूपातील लिंक, अर्जाची लिंक अशी सविस्तर माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. 31 डिसेंबर 2023 रोजी ज्यांचे वय 65 वर्ष आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहेत. अर्जदार व्यक्तीकडे त्यांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्ड नसेल तर कमीत कमी आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि त्या संदर्भातील पावती असली तरी अर्ज करता येईल. अर्जदार व्यक्तीकडे आधार कार्ड नसले तरी अर्ज करता येईल, मात्र त्याऐवजी असे डॉक्युमेंट्स पाहिजे ज्याद्वारे त्यांची ओळख पटविता येईल. अर्जदाराचे उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आत असावे, याबाबतचे अर्जदाराचे घोषणापत्र आवश्यक राहील. लाभार्थीच्या खात्यामध्ये थेट 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्या 3000 रुपयांमध्ये एक चष्मा, एक श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar brace, cervical collar इत्यादीपैकी एक साहित्य खरेदी केल्याचे बिल उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर अपलोड करणे गरजेचे आहे.
वयोश्री योजना ऑनलाईन अर्ज लागणारी कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असलेल्या बँक पासबुकची झेरॉक्स, तसेच पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, उत्पन्नाचा दाखला आणि उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र हे असावे लागणार आहे. तसेच तुम्हाला जर अजून जास्त माहिती घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या CSC centre किंवा जिथून तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांना संपूर्ण माहिती विचारून घ्यायची आहे. या व्हिडिओतून तुम्हाला बरंचसं काही समजलं असेल. फक्त डॉक्युमेंटविषयी काही शंका असेल किंवा ज्यांच्याजवळ आधार कार्ड नसेल त्यांनी तिथं जाऊन आधार कार्डची नोंदणी करून त्या पावतीवरसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर बाकीची संपूर्ण माहिती तुम्हाला लागत असेल तर ऑनलाईन लिंक पण आहे, ती लवकरच आपण उपलब्ध करून देऊ किंवा CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. तसेच ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्ही स्वतःजवळ न ठेवता ती शेअर करायची आहे, जेणेकरून दुसऱ्यांचासुद्धा फायदा होईल. आणि अशाच ज्या नवीन नवीन ज्या योजना येत आहेत मी रोजच्या रोज तुम्हाला शेअर करतो आहे, पाठवतो आहे, ते तुम्ही चांगल्या बघून त्याचा फायदा घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. मुख्यमंत्री वयोश्री योजना 3000 रुपये जे आहे आता ते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल की किती दिवसानंतर चालू होणार आहे किंवा त्याची शेवटची तारीख किती आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.